आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्यात शासकीय महाविद्यालय सुरू होऊन एक वर्ष झाले आहे आणि पहिल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊन दुसऱ्या वर्षीच्या विद्यार्थ्यांची तुकडी लवकरच येत आहे. दरम्यान या महाविद्यालयाचा जालनेकरांना मोठ्या प्रमाणात अप्रत्यक्ष फायदाच होत आहे आणि तो न दिसणारा आहे, परंतु जाणवणारा आहे. कारण पुढील 3 महिन्यांमध्ये सामान्य रुग्णालयाच्या सेवेमध्ये 40 MBBS डॉक्टरांची नियुक्ती होणार आहे. म्हणजे प्रत्येक वार्डात आता तुम्हाला MBBS doctor आणि ते देखील 24 तास सेवा देताना दिसतील. या नियुक्तीमुळे आरोग्यसेवा सुधारणार आहे यात काही शंकाच नाही. त्याचसोबत अन्य 25 MBBS doctor हे भविष्यात होणाऱ्या डॉक्टरांना शिकवण्यासाठी भरती होणार आहेत. म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये आता एकूण 65 MBBS doctor नियुक्त होणार आहेत. या शासकीय महाविद्यालयामुळे जालना जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रात तसेच लहान लहान व्यवसायांना चालनाच मिळणार आहे. त्यासोबत आरोग्यसेवा सुधारून उत्तम दर्जाची सेवाही मिळणार आहे.
जालना येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं एक शासन निर्णय निर्गमित केला होता 14 जुलै 2023ला आणि त्या शासन निर्णयाद्वारे इथे महाविद्यालय स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली होती. तर जुलै 2023 ते साधारण ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये महाविद्यालय स्थापन करण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या बाबी आहेत की महाविद्यालय चालू करण्यासाठी आपल्याला एक स्वतंत्र इमारतीची आवश्यकता असते. महाविद्यालय चालू होण्यासाठी जे विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झाल्यानंतर त्यांच्यासाठी वसतिगृहाची आवश्यकता असते आणि त्याचबरोबर ही बॅच तिसऱ्या वर्षी गेल्यानंतर त्याला आपण क्लिनिकल ट्रेनिंग असं म्हणतो, त्याच्यासाठी एक सुसज्ज आणि सर्व सोयींनी युक्त असं एक रुग्णालयसुद्धा पाहिजे असतं विद्यार्थ्यांच्या ट्रेनिंगसाठी. तर ह्या अशा सर्व गोष्टींची आपण पूर्वतयारी केली आणि त्या पूर्वतयारी अंती आम्हाला शासनाचं सगळ्यात जे मोलाचं सहकार्य लाभलं म्हणजे हे सगळं करून घेण्यासाठी, तर ते तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि विद्यमान वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफ सर, त्यानंतर राज्यमंत्री मॅडम आमच्या, त्यानंतर सहकार्य लाभलं ते तत्कालीन आमचे वैद्यकीय शिक्षण सचिव दिनेश वाघमारे, तसेच सध्याचे विद्यमान सचिव धीरज कुमार सर, त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभागाचे कमिशनर ज्यांना आपण आयुक्त म्हणतो, तत्कालीन आयुक्त श्री राजीव निवतकर सर, विद्यमान आयुक्त श्री अनिल भंडारी सर, तसेच आमचे वैद्यकीय शिक्षण संशोधन विभागाचे संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, पल्लवी सापळे मॅडम आणि डॉक्टर आमचे वैद्यकीय शिक्षणाचे दंत विभागाचे सहसंचालक पाकमोडे सर, या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि अथक प्रयत्नानं हे कॉलेज सुरू होण्यासाठी आपल्याला नॅशनल मेडिकल काउन्सिलनी मान्यता दिली 2 ऑक्टोबरला आणि आपण लगेच 3 ऑक्टोबरला हे कॉलेज चालू केलं. त्या दिवशी त्या वर्षीची पहिली बॅच आली आपल्याकडे आणि ती बॅच आता त्यांची आता युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन चालू आहे. फर्स्ट इयरचं त्यांचं थिअरी परीक्षा संपली आहे. या 18 ऑक्टोबरला त्यांची प्रात्यक्षिक परीक्षा पूर्ण होईल आणि ह्या बॅचचे दुसऱ्या वर्षाचे वर्ग आपण साधारण 27 ऑक्टोबरपासून चालू करणार आहोत. तर ही बाब झाली आपले वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्थापनेविषयी. तर हे महाविद्यालय स्थापन करताना ज्या पायाभूत सुविधा असतात विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे प्रथम वर्षाचे जे शरीररचना, शरीरक्रिया आणि जीवरसायनशास्त्र विभाग आहे, या विभागासाठी लागणारे लेक्चर हॉल्स 100 विद्यार्थी कॅपॅसिटीचे, त्यानंतर या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या सुसज्ज अशा प्रयोगशाळा अद्ययावत आणि साधनसामुग्रीसहित या आपण उभारल्या. आणि त्या बाबतीमध्ये आपण मला असं नमूद करायला अभिमान वाटतो की आपण या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांना ज्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्याच्यामध्ये आपण अग्रेसर आहोत. आता दुसरा भाग वैद्यकीय महाविद्यालयाचा बांधकामाचा भाग झाला आहे. तर या बांधकामाच्या बाबीसंबंधी मी असं सांगू इच्छितो की शासनानं इथं आपल्याला म्हणजे तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ सर यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं जागा वाटप करण्यासंबंधी. त्यांनी आपल्याला गणेशनगर विभागामध्ये 26 एकरची जागा दिली. त्या 26 एकर जागेवर शासनानं ते बांधकाम करण्यासाठी एक निविदा काढली. त्या निविदेअंती आपण एक प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून ब्रिज अँड रूफ नावाची कंपनी आहे, जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एजन्सी आहे, तिथे नेमणूक केली. मग त्या एजन्सीने टेंडर काढल्यानंतर यशनंद एंटरप्राइजेस म्हणून या ठेकेदाराला ते काम देण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत हे काम चालू होऊन जवळपास 5-6 महिने झाले. सध्या तिथे काम जवळपास कंपाऊंड वॉल जी असते ती जमीन अधिग्रहित केली आणि तिथे कंपाऊंड वॉलचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. आणि तिथे 430 खाटांचं एक सुसज्ज अद्ययावत रुग्णालय रुग्णसेवेसाठी उभारणार आहोत. आणि या उभारणीचा कालावधी साधारण डिसेंबर 2027पर्यंत हे प्रोजेक्ट आपल्याला कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे, अशा आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना आहेत. त्यासाठी आम्ही सगळे मेहनत घेत आहोत.
सर, या कार्यक्रमादरम्यान किंवा या कार्यकालादरम्यान काही जालना शहरासाठी तुमचे वैद्यकीय महाविद्यालय तर आहेच, पण जालनेकरांसाठी काही सुविधा उपलब्ध झाल्यात का?
हां, तर आपण जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचे दोन भाग आपण करू शकतो. जालनेकरांसाठी सुविधा उपलब्धी म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जालन्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन झालं आणि या वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्थापनेमधून इथे जे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, नंतर वरिष्ठ निवासीची जी पदे आहेत ती शासनानं आपल्याला मंजूर केली. आता ह्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक जो मेडिकलचा जो प्राध्यापक असतो त्याला 3 प्रकारच्या ड्युटीज कराव्या लागतात. एक आहे रुग्णसेवा, दुसरी आहे संशोधन आणि तिसरं आहे MBBS विद्यार्थ्यांचं अध्यापन.
तर या तिन्ही गोष्टीसाठी माझ्याकडे आता सद्यस्थितीमध्ये शासनाने 6 प्राध्यापक माझ्याकडे सध्या कार्यरत आहेत, सहयोगी प्राध्यापक 12 आहेत आणि सहाय्यक प्राध्यापक 24 आहेत आणि वरिष्ठ निवासी 25 पदे मी भरलेली आहेत. म्हणजे शासनामार्फत काही पदे भरण्यात आली आणि स्थानिक स्तरावर सहाय्यक प्राध्यापक आणि वरिष्ठ निवासीची पदे भरण्यात आली आहेत. आता एवढा जो स्टाफ माझ्याकडे सध्या आहे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये, हा संपूर्ण स्टाफ आपण जो इथे जे सामान्य रुग्णालय आहे, जिल्हा सामान्य रुग्णालय, या जिल्हा सामान्य रुग्णालयाशी शासन स्तरावर एक सामंजस्य करार करण्यात आला. त्या सामंजस्य करारात असं म्हटलेलं आहे की 7 वर्षासाठी हे जिल्हा सामान्य रुग्णालय हे वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या क्लिनिकल ट्रेनिंगसाठी आपल्याला वापरता येईल. तर त्या अनुषंगानं क्लिनिकल ट्रेनिंग प्लस रुग्णसेवा ह्या ज्या दोन विशेष बाबी वैद्यकीय शिक्षकांना पार पाडाव्या लागतात, तर सद्यस्थितीमध्ये आपण पुरेसं मनुष्यबळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दिलेलं आहे. तर त्या सामान्य रुग्णालयामध्ये जसे की वेगवेगळे विभाग आहेत, शल्यचिकित्साशास्त्र, सर्जरी, ऑर्थोपेडिक म्हणजे अस्थिव्यंगोपचारशास्त्र, त्याच्यानंतर आपलं स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र, नंतर बालरोग चिकित्साशास्त्र, त्याच्यानंतर कान नाक घसा, नेत्ररोगशास्त्र, या सगळ्या विभागासाठी आमचे डॉक्टर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सद्यस्थितीमध्ये OPD, surgery, operation theatre, तात्कालिक रुग्णसेवा ह्या सर्व बाबींची रुग्णसेवा तिथे देत आहे.
काही नवीन भरती डॉक्टरांची?
नवीन भरतीविषयी मी आपल्याला सांगू शकतो की नुकताच शासनानं, म्हणजे हा जो शासन निर्णय जो आला हा 14 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णय आलेला आहे, कालचाच निर्णय आहे.
कालचाच निर्णय.
या निर्णयाद्वारे शासनामार्फत एक जे आमचं नॅशनल मेडिकल कमिशन, ज्याला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग नवी दिल्ली म्हणतो, की ज्या एजन्सीकडनं याला परवानगी दिली जाते वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यासाठी, त्या राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निकषानुसार प्रत्येक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अथवा खाजगी महाविद्यालयात 25 ट्युटर डेमॉन्स्ट्रेटरची पदे असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर ही 25 ट्युटरची पदे जालन्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी शासनाने मंजूर केली. त्याबरोबरच रुग्णसेवेसाठी जे कनिष्ठ निवासीची जी पदे असतात, म्हणजे 24 तास रुग्णसेवा देणारी ही कनिष्ठ निवासी डॉक्टरांची ही एक संकल्पना आहे. तर या कनिष्ठ निवासी पदांची 40 पदे मंजूर केलेली आहेत.
यांचा कुठं उपयोग होईल?
ट्युटर डेमॉन्स्ट्रेटरची जी 25 पदे आहेत, ट्युटर डेमॉन्स्ट्रेटरची पदे ही महाविद्यालयासाठी राखीव असतात. या ट्युटर डेमॉन्स्ट्रेटरची ह्या 25 पदांच्या जे MBBS लेवलचे डॉक्टर इथे येतील, हे झाल्यानंतर यांची रिक्रुटमेंट झाल्यानंतर, तर ह्या पदांवर असलेले कार्यरत असलेले जे ट्युटर आहेत ते प्रथम वर्षाची जे सब्जेक्ट्स आहेत, विविध विभाग, शरीररचना, शरीरक्रियाशास्त्र, जीवरसायनशास्त्र, नंतर दुसऱ्या वर्षीचे विकृतीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, त्यानंतर फॉरेन्सिक मेडिसिन आणि ते औषध निर्माणशास्त्र, त्याच्यानंतर कम्युनिटी मेडिसिन, हे 6-7 विषयासाठी विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक घेण्यासाठी हे विद्यार्थ्यांचं आपल्याकडे रिक्रुटमेंट करण्यात येईल.
आणि जे उर्वरित दुसरे 40 डॉक्टर्स आहेत त्यांचं काय काम असेल?
उर्वरित 40 डॉक्टरांची सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे या महाविद्यालयाचं जे स्वतंत्र हॉस्पिटल जे गणेशनगरमध्ये चालू आहे, तर ते उपलब्ध होण्यासाठी किमान आपल्याला 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. तर सद्यस्थितीमध्ये यांची कॉलेजमध्ये आवश्यकता नसल्यानं रुग्णसेवा दर्जेदार व्हावी आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे अपुरं मनुष्यबळ सध्या आहे त्या अपुऱ्या मनुष्यबळामध्ये आपला एक वाटा तिथे असावा आणि जो सामंजस्य करारापोटी आपलं एक रुग्णसेवेप्रती एक योगदान असावं महाविद्यालयाचं, प्लस रुग्णसेवा चांगल्या दर्जाची मिळावी म्हणून हे 40 ते 40 डॉक्टरांचं जेव्हा रिक्रुटमेंट होईल त्यावेळेला हे 40 डॉक्टर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 24 तास रुग्णसेवा देतील.
म्हणजे थोडक्यात हे 40 डॉक्टर्स जिल्हा सामान्य रुग्णालयात 24 तास आता उपलब्ध असतील.
होय.
या संदर्भातील सविस्तर बातमी वाचा www.edtvjalna.com या वेबसाईटवर. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.